आज दिनांक 14 नोव्हेंबर रोजी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबार या कार्यालयाने नंदुरबार शहर आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये महाविद्यालयात जाणारे 18 वर्ष पूर्ण नसलेले विद्यार्थी, ज्यांच्याकडे वाहन अनुज्ञप्ती लायसन्स नाही, अशा एकूण 24 वाहनांवर कारवाई केलेली आहे. आणि ही वाहने आपण ST महामंडळ वर्कशॉप नंदुरबार येथे जप्त करून ठेवलेली आहेत. शाळेत जाणारे विद्यार्थी ज्यांचं वय 18पेक्षा कमी आहे आणि लायसन्स काढलेलं नाही आहे, आज आपण या संदर्भात मोहीम राबवलेली आहे आणि अशा 24 वाहनं आपण जप्त केलेली आहे. अशा वाहनांवर मोटर वाहन कायदा 1988 कलम 199 ए नुसार पालकांना 25,000 रुपये दंड व 3 वर्ष शिक्षेची सजा नमूद केलेली आहे. तसेच असे जे मुलं आहेत यांना वयाच्या 25 वर्षापर्यंत यांना कोणत्याही प्रकारे लायसन्स मिळू शकत नाही. ही कारवाई आपण नंदुरबार जिल्ह्यात आणि बाकीच्या पूर्ण आजूबाजूच्या शहरांमध्ये कायमस्वरूपी चालू ठेवणार आहोत. तरी मी आपल्या माध्यमातून सर्व पालकांना आवाहन करू इच्छितो की आपले पाल्य 18 वर्ष पूर्ण होईपर्यंत त्यांना कोणतेही वाहन चालवायला देऊ नये आणि यामुळे खूप मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट आपण कमी करू शकतो. तरी सर्व नागरिकांनी आपल्या मुलांना वय 18 वर्ष होईपर्यंत वाहन चालवण्यासाठी त्यांच्या ताब्यात देऊ नये. आम्ही ही कारवाई मोठ्या प्रमाणावर परत राबवणार आहोत. तरी सर्व नागरिकांनी याची काळजी घ्यावी आणि दक्षता घ्यावी. धन्यवाद.
तर हे 2 दिवसात काही दंड वसूल करण्यात आलाय का?
हे वाहनं आपण आता जमा केलेली आहेत. अजून दंड वसूल करण्यासाठी काही लोक आमच्याकडे अप्रोच झालेले नाही आहेत, परंतु याच्यावर आम्ही नक्कीच दंड वसूल करून योग्य ती कारवाई करणार आहोत.